नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 7 एप्रिल रविवार. काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. 2 कोटी नोकऱ्या देण्याचे आश्वासन सरकारने दिले होते, परंतु केवळ 7 लाख मुलांना नोकरी मिळाली आहे. सरकारच्या खोट्या आश्वासनामुळे तरुणांमध्ये नैराश्य मोठ्या प्रमाणात दिसते. स्पर्धा परीक्षा वेळेवर होण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था उभी करणे गरजेचे आहे, मात्र सरकार शहाणपण दाखवित नाही. तरुण पिढी निराश असेल तर देशाचे मोठे नुकसान आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अंतरवाली सराटी येथे रेकॉर्ड ब्रेक सभा घेणाऱ्या मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा सर्वात मोठी सभा घेण्याची घोषणा केली आहे. तब्बल 900 एकरांवर होणारी ही सभा जगातील सर्वात मोठी सभा असेल. तसेच सभेसाठी 500 खाटांचे रुग्णालय उभारणार असल्याचेही मनोज जरांगे म्हणाले. तालुक्यातील श्री क्षेत्र नारायणगडाच्या परिसरात जून महिन्यातील 8 तारखेला ही सभा घेण्याची घोषणा त्यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारच्या दूध अनुदान योजनेचा लाभ नगर जिल्ह्यातील 67,000 दूध उत्पादक शेतकऱ्यांना झाला असून या अनुदानापोटी सुमारे 61 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग झाले आहेत. राज्य सरकारच्या वतीने दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता 5 रुपये अनुदानाची योजना सुरू केली होती. मात्र तांत्रिक कारणांनी हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होण्यात अडथळे निर्माण होत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा हवामान विभागाकडून पाऊस आणि गारपिटीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर दुसरीकडे विदर्भात गारपिटीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. रविवारपासून अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वारे वाहण्याचा अंदाज असल्यामुळे या वाऱ्यामुळे विदर्भात रविवारी आणि सोमवारी गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. तर उर्वरित राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील मराठा समाजाच्या मनात खदखद आहे. मराठा समाजाला आरक्षण देतो असं सांगून उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी धोका दिला, याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जबाबदार आहेत.
त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा समाज आपला रोष व्यक्त करेल असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. ते पुण्यात बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारतात गेल्या काही महिन्यांपासून कॉल फॉरवर्डिंग स्कॅमची प्रकरणं वाढली आहेत. याला आळा घालण्यासाठी आता टेलिकॉम मंत्रालय मोठे पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. मीडिया रिपोर्टनुसार 15 एप्रिल 2024 पासून देशभरात USSD आधारित कॉल फॉरवर्डिंग सेवा तात्पुरत्या स्थगित करण्यात येणार आहेत. सध्या उपलब्ध USSD based call forwarding सेवा पुढील सूचनेपर्यंत रद्द करण्यात येणार आहेत. याबाबत टेलिकॉम ऑपरेटर्सना आदेश देण्यात आले आहेत, असं टेलिकॉम मंत्रालयाने स्पष्ट केलं. ही सेवा कायमची बंद केली नसून तात्पुरत्या कालावधीसाठी स्थगित करणार असल्याचंही मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशात महागाई काही केल्या कमी होत नाही. त्यातच सर्वसामान्यांच्या खिशाला आणखी कात्री बसत आहे. त्याचे कारण म्हणजे डाळींच्या किमतीत वाढ होताना दिसत आहे. काही बाजारातील डाळींच्या किमती वाढल्याने सरकार सावध झाले आहे. त्यामुळे आता सरकारने डाळींच्या व्यापाऱ्यांवर निर्बंध आणण्याची तयारी केली आहे.